Sanej Ayurvedic food supplement and medicine.
यलमार मंगेवाडी इथं भर पावसात मोटरसायकल रॅली काढून डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचे उत्साहात स्वागत. सांगोला तालुक्यातील यलमार मंगेवाडी इथं आयोजित कार्यक्रमात शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भर पावसात मोटरसायकल रॅली काढून पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष व शेतकरी कामगार पक्षाचे नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचे उत्साहात स्वागत व सन्मान केला. त्याबद्दल यलमार मंगेवाडी भागातील सर्व शेतकरी कामगार पक्षांच्या कार्यकर्त्यांचे आभार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी मानले. यावेळी बोलताना येणाऱ्या काळात सांगोला विधानसभा मतदारसंघावर शेतकरी कामगार पक्षाचा लाल झेंडा फडकवून स्वर्गीय बाबासाहेबांचे स्वप्न पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशी ग्वाही उपस्थित सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिली.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.